संत नामदेवांचे ज्ञान कच्चे आहे हे संत गोरा कुंभार यांनी सर्व संतांसमोर सांगितले. तेव्हा नामदेवाला राग आला व ते धावत धावत पंढरीच्या पांडुरंगाकडे गेले. त्यांचं दर्शन घेतलं. पांडुरंग म्हणाले, नामदेवा शांत हो रे बाळा. अरे गुरुविना माझी प्राप्ती म्हणजे स्वप्नातले धन आहे रे. त्यामुळे तू अज्ञान सोड आणि सद्गुरूंना शरण जा. तुला गुरुची गरज आहे, तुला सद्गुरू शोधावा लागेल. यावर नामदेव म्हणाले, देवा मला असा गुरु कुठे भेटेल? यावर पांडुरंग म्हणाला, नामदेवा तू शोध, आज तुला तुझा गुरु नक्की भेटणार. हे ऐकून नामदेव गुरूंच्या शोधात निघाले. फिरता फिरता ते महादेवाच्या नागनाथाच्या मंदिरात पोचले. तिथे त्यांनी पाहिले की महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून एक व्यक्ती झोपला आहे. नामदेवांना ते पाहून राग आला. ते मनात म्हणाले, असा व्यक्ती माझा गुरु कसा असू शकतो? नामदेव तिथून निघणार तितक्यात त्या व्यक्तीने नामदेवाला बोलवले आणि म्हणाले, हे नामदेवा, ये इथे बस. नामदेवांना आश्चर्य वाटले, ह्याला माझे नाव कसे माहीत? ते त्या व्यक्तीला म्हणाले, अहो तुम्ही तर महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपला आहात, हे असे पाप का करताय तुम्ही? त्या व्यक्तीचे नाव होते विसोबा खेचर. ते म्हणाले, हे नामदेवा, महादेव काय फक्त पिंडीमध्येच नाही तर ह्या सृष्टीच्या कणाकणात परमेश्वर आहे. नामदेवा, तुझ्या पायाखाली सुद्धा परमेश्वर आहे. नामदेवांनी पटकन पायाखाली पाहिले तर चमत्कार झाला. त्यांच्या पायाखाली महादेवाची पिंड होती. जिकडे बघेल तिकडे नामदेवांना पिंड दिसायला लागली. विसोबा खेचर हे महादेवाचे भक्त होते. ते म्हणाले, ज्या ठिकाणी परमेश्वर नाही ती जागाच होऊ शकत नाही नामदेवा. त्याच वेळेस नामदेवांनी विसोबा खेचर यांना आपले गुरु म्हणून स्वीकारले व त्यांचे पाय धरले. विसोबांनी सुद्धा नामदेवांना शिष्य म्हणून स्वीकारले. गुरुपासून मिळणारं सगळं ज्ञान त्यांनी नामदेवांना दिले. अशा प्रकारे नामदेवांना त्यांचे गुरु लाभले. धन्यवाद.